महिला सकाळी झोपेतून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत महिलांची कामे काही संपत नाहीत. घर आणि नोकरी सांभाळूनही महिलांना शारीरिक आणि मानसिक थकवा येतो. अशा परिस्थितीत त्यांना ऊर्जेची जास्त गरज भासत असते. वाढत्या वयाबरोबर महिलांना आरोग्याच्या वेगवेगळ्या समस्या होतात. कधी हाडं कमजोर होतात तर कधी केस गळणं होतं. अनेक वेळा योग्य काळजी न घेतल्याने कमी वयात चेहऱ्यावर सुरकुत्या येऊ लागतात. अशा पोषक तत्व मिळणे गरजेचे असते. जर आहार चांगला असेल तर आरोग्याच्या अनेक समस्या दूर करण्यास मदत होत असते. इतरही अनेक गोष्टीतून पोषक तत्व मिळतात, ज्या महिलांना भरपूर प्रमाणात पोषण देण्याचे उपयुक्त ठरू शकतात. आळशी आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. या बियांमध्ये पोटॅशियम, प्रोटीन आणि फायबर भरपूर प्रमाणात असते. या बिया नियमितपणे खाल्ल्यास ब्लड प्रेशर कमी होण्यास मदत, त्याचबरोबर वजन नियंत्रित राहते आणि पोटासंबंधी अनेक समस्या दूर होते. यातील फायबरमुळे बद्धकोष्ठता त्रास कमी होण्यास मदत होते. अलीकडे बरेच लोक वजन कमी करण्याचे चिया सीड्स खातात किंवा पाण्यासोबत पितात. मात्र याने वजन कमी होत असताना तर आरोग्याला अनेक फायदे मिळतात. यात antioxidant, omega three fatty acid असते, ज्यामुळे हृदयाचं आरोग्य चांगलं राह राहतं, मदत होते, वजन कमी होतं, शरीर डि डि डिटॉक्स होते, त्वचा आणि केसांनाही याचा फायदा होण्यास मदत होते. सामान्यपणे भोपळ्याच्या बिया लोक फेकून देतात, पण अनेकांना याचे फायदे माहीत नसतात. भोपळ्याच्या बिया भाजून खाल्ल्या तर शरीराला अनेक फायदे मिळतात. खास करून महिलांसाठी या बियांचा आहारात समावेश करायला हवा. या बियांमध्ये फॉस्फरस, मोनोसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असते. शरीरात वाढलेले कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत मिळते. याबरोबर वाढलेले वजन कमी होते. तसेच सूर्यफुलाच्या बिया किंवा सूर्यमुखी आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. यामध्ये खूप प्रथिने, मोनोसॅच्युरेटेड फॅट आणि ई जीवनसत्व असते. या बिया आपले हृदय चांगले राहण्यास मदत होत असते. तिळा या याच्या बिया यामध्ये खूप प्रमाणात फायबर आणि फॅटी ॲसिड असते, त्यामुळे बद्धकोष्ठतेपासून आराम मिळण्यास फायदा होतो. यातील तेल आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. या बियामध्ये मॅग्नेशियम खूप असते. या बिया आहारात समावेश केल्यास रक्तदाब नियंत्रण राहण्यास मदत होत असते. तरी महिलांनी ह्या बियांचे आवश्यक सेवन करावे, त्यामुळे त्यांच्या आरोग्याच्या अनेक समस्या दूर होण्यास मदत होत होईल.